आता तुम्ही बोलताना असं म्हणलात की वाशीमध्ये जे काही झालं त्यावेळेस OBC कडून 8 ते 9 लाख हरकती आल्या आणि मराठ्यांकडून फक्त 1-1.5 लाख झाल्या. तर याचं कारण मला जे वाटतं ते असं होतं की मराठा मराठीमध्ये एकता नाहीये. कारण जसं मी सुरुवातीलाच बोललो की काही जणांना कुणबी म्हणून नकोय, काही जणांना मराठा म्हणूनच पाहिजे आणि काही जण म्हणतात की आम्ही क्षत्रिय. तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे की काय वाटतंय?
नाही नाही, क्षत्रिय वगैरे काय नाही. बघा, क्षत्रियची गीतेमधली जी व्याख्या आहे ना, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितले, बाय बर्थ कोण क्षत्रिय नसते. जो धर्म कर्म संयोगानं स्वतःच्या कर्तृत्वानं एक दैवी चमत्काराच्या ताकदीनं सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी जो उभा राहील तो क्षत्रिय.
ओके, मग तो कुठल्याही जातीच
असं गीत जात धर्म पण ते विशेष येत नाही क्षत्रियाला.
विषयच येत नाहीये.
म्हणजे लोककल्याणासाठी स्वतःच्या क्षमतेच्या पलीकडे जाऊन जो माणूस उभा राहतोय तो क्षत्रिय. हे तर फेसबुकवर टाकून आणि कोण कोण क्षत्रिय होत नाही, हे नुसतं मोठेपणा सांगा. बरं, क्षत्रिय मग त्यांनी SEBC आरक्षण घेतलं का? आरक्षण मागासांना मिळते, मग तुम्ही कसले क्षत्रिय? मागास क्षत्रिय आहे का? क्षत्रियांच्यात कॅटेगरी असते का की यो मागास क्षत्रिय, यो ब्राह्मण क्षत्रिय, यो मराठा क्षत्रिय, असं काय आहे का?
नाही.
क्षत्रिय एक डेफिनेशन आहे जी एखादा माणूस म्हणजे शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना क्षत्रिय का म्हणतात? त्या माणसांनी त्या व्यवस्थेच्या ह्याच्यामध्ये लोकांना असं वाटत नव्हतं की अरे हे काय शिवाजी एवढा एवढा 5 फुटाचा माणूस, पण अफजल खानासारखा माणूस त्यांना लोळवला, 3-3 पातशाह पायदळी तुडवल्या, औरंगजेबासारख्या एवढ्या मोठ्या राजाला त्यांनी दणका देऊन पाक म्हणजे जमिनीवर लोळायला लावलं. म्हणजे त्या माणसाच्या कॅपॅसिटी त्यांनी इनहेल केल्या, लक्षात घ्या.
हम्म, हम्म.
आता पण शिवाजी महाराज तसे होते म्हणून आपण शिवाजी महाराजांसारखे क्षत्रिय असं म्हणण्यात काहीच अर्थ नाहीये. आरक्षण घेताना मागास म्हणूनच घ्यायचंय तुम्हाला.
बरोबर आहे.
मूळ मुद्दा काय आहे, हे पॉलिटिकल डायरेक्शन दिलं जाते. म्हणजे ही टून आली कुठनं, भाजप नेत्यांकडनं आली किंवा शिंदेना जे जवळचे होते शिंदेच्या त्या लोकांनी दंगा चालू केला की आम्हाला क्षत्रिय म्हणून पाहिजे. अरे क्षत्रिय म्हणून पाहिजे पण मागास म्हणूनच घेणार आहे ना. तिथं म्हणले का हे क्षत्रिय जमातीतले आहेत म्हणून आरक्षण द्या, मागास म्हणूनच लिहिलेलं आहे.
नाही.
मग एकदा तुमची आयडेंटिटी मागास झाली तर दोनच पर्याय राहतात की एक तर तुम्ही आरक्षण घेऊ नका, नाहीतर एक्सेप्ट करा की तुम्ही आज त्या कॅपॅसिटीचं राहिलेला नाहीये.
बरोबर आहे. बरोबर आहे.
फेसबुकवर लिहिणं, घरात बसून आपलं दरवाजे लावून काही मोठी गोष्ट नाही क्षत्रिय. पण ज्यावेळी एखादा शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्यासाठी लढण्याला जी ताकद लागते ती तुमच्यात आहे का रस्त्यावर उतरायची?
बरोबर आहे.
400 मराठा पोरांनी आत्महत्या केला का, कुठला क्षत्रिय धर्म आहे? मग ते मेले म्हणून ते क्षत्रिय नाहीत का? म्हणजे सगळ्या एक मॅन्युप्युलेट व्यवस्थेनं तयार केलेल्या संकल्पना आहेत. आहेत ना, मराठे शूर होते, कर्तबगार होते, सामाजिक भान असणारे होते, ही वस्तुस्थितीच आहे, ही कोण नाकारत नाहीये. पण त्या लोकांनी त्यांच्या काळामध्ये काहीतरी कर्तृत्व दाखवलेले, ते कर्तृत्व न दाखवता आपण त्याच्या वारशावर फुशारकी मारण्यात काहीच अर्थ नाहीये.
बरोबर आहे.
दुसरा यातला तुम्ही म्हणला की समाज एक नाहीये का, तर समाज 100% एक आहे. पण विषय काय येतोय की एक कॉन्ट्रीब्युशन देणं वेगळी गोष्ट आहे, मोर्चाला जाणं किंवा एखाद्या संमेलनाला जाणं, कार्यक्रमाला जाणं, उत्सवप्रेमी समाज आहे, इव्हेंट लगेच अट्रॅक्ट करते.
पण ज्यावेळी एखादं निवेदन तयार करायचंय ते हाताने लिहायचं, सही करायची, जाऊन पोस्टर टाकायचं, ते आल्यानंतर त्याचा फॉलोअप घ्यायचं, एवढा मेंटली डेव्हलप समाज नाहीये अजून.
तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की मला तत्वज्ञान द्यायचं बाबा, 2 मिनिटाचं काम आहे, कॉम्प्युटर सुरू करायचं, पण मी ते नाही करणार, मी समोरचं सांगणार, स्वतः करणार नाही.
हा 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 म्हणजे आता सुद्धा मनोज जरांगेंनी maratha सेवकांची यादी तयार करायला सांगितली. प्रत्येकाचं म्हणणं काय की मनोज जरांगेंनी maratha सेवकांची यादी सांगितली, ती तयार करून दादांना द्यायची, दादा प्रश्न सोडवणार. अरे दादाच का प्रश्न सोडवणार? तुझ्या गावातला प्रश्न आहे, तुला जिथं अडचण येईल तिथं दादाला फोन कर, तुझ्या गावातलं काम करायला तू सुरुवात तर कर.
बरोबर आहे.
इलेक्शनमध्ये पाकिटं घेऊन पाठिंबा द्यायला जाताना सांगायला विचारते का कोण दादाला, दादा मी याला पाठिंबा देऊ का म्हणून? तिथं मी मनोज जरांगेंचा maratha सेवक आहे आणि माझ्याकडे सगळं आहे, मी तुम्हाला पाठिंबा देतो, माझं बघा. त्यावेळी कसं सुचते? मग तशाच पद्धतीने गावातले काही शेती प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, हॉस्टेलच्या काय अडचणी असतील, याच्यावर तुम्हाला काम करायला काय अडचण नाही. मुळामध्ये एक काय आहे, प्रत्येकाचा एक पॉलिटिकली अजेंडा ठरलेला आहे. म्हणजे भाजपमध्ये त्यांना वाटतं की आपण हिंदूच आहे. आता सुद्धा ते पहलगामवरनं चालू झाले, धर्म विचाराला जात सांगितले ना, आणि मग धर्म विचारायला जात सांगितले, मग जाती काढून टाका, लावता कशाला?
हो, ते जोरात सुरू आहे.
जसं त्यांनी म्हणतात की तुम्ही धर्म लावून नका, धर्माशिवाय तुमचं काय नाही, तर जातीशिवाय पण अस्तित्व नाहीये. म्हणजे आपण कुठल्या तरी एक टूलकिटचा भाग झालोय की प्रत्येक पॉलिटिकली पक्ष आपल्याला त्याला पाहिजे त्या मोल्डमध्ये टाकतोय आणि आपले क्लोन्स तयार करून आपल्या विरुद्धच वापरतोय.
मोल्डमध्ये टाकतोय.
याचं सामाजिक भान थोडं वाचन आणि याच्या माध्यमातून तरुणांनी केलं पाहिजे आणि प्रत्येक जातीच्या तरुणांनी केलं पाहिजे. maratha असं नाही की बाबा ठीक आहे, जर माझा अधिकार नाही तो भांडतोय तर ठीक आहे, दुस्ती दुस्तीच आहे. आता माझे पण कितीतरी धनगर समाजातले मित्र आहेत, मुस्लिम मित्र आहेत किंवा दलित समाजातले मित्र आहेत, पण आमच्यात कधी या गोष्टींना वाद झाला नाही. दुस्ती हा भाग वेगळा, तो त्याच्या समाजाच्या अधिकारासाठी बोलणार, मी माझ्या समाजासाठी बोलणार, पण कुठं भांडायचं आणि कसं भांडायचं हे कळलं पाहिजे.
बरोबर आहे. आता शेवटच्या प्रश्नाकडे येतो, जो आपला महत्वाचा विषय आहे. तुम्ही ही याचिका कधी दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेचा एक्झॅक्ट विषय काय आहे?
maratha आरक्षणाचा मला पण सुरुवातीला मी सांगितलं ना, 2016 पासून 2021 पर्यंत आमची पण धारणा हीच होती की maratha समाजाला कलम 340 नुसार आरक्षण दिले. 2021ला ज्यावेळी maratha आरक्षण रद्द झालं त्यावेळी एक रेशो डिसाईड केला कोर्टानं की एवढी लोकसंख्येला एवढं आरक्षण मिळालं की सफिशियंट आहे. मग त्यावेळी कोर्टात जातात त्यानंतर जो जल्लोष केला प्रकाश शेंडगे असतील किंवा काही नेत्यांनी, मग त्यावेळी एक गोष्ट अशी डोक्यात होती की ठीक आहे, यांनी जल्लोष केला म्हणून आपण काही रस्त्यावर उतरायचं नाही किंवा नाही, काही कोर्टात म्हणतात तर आपण एक कायदेशीर मार्गाने जाऊ. मग त्यावेळी पहिली गोष्ट होती की ॲडेक्वेट रिप्रेझेंटेशन याचा रेशो डिसाईड झाला होता की लोकसंख्येच्या एवढं मिळत असेल तर आरक्षणाची गरज नाही. मग ऑलरेडी ज्या समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात 40 वर्ष आरक्षण मिळते तो मागास कसा ठरू शकतोय आज? त्यांना तर लोकसंख्येच्या प्रमाणात ऑलरेडी एक्सेसिव्ह आहेत ते.
बरोबर आहे.
म्हणजे आत्ताचा जो EMDBचा रिपोर्ट आला शेवटचा महाराष्ट्र शासनाचा, त्याच्यामध्ये मागासवर्गीयांचं शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व हे 75% गेले. मग त्यावेळी आपण म्हटलं की जो कायदा आम्हाला लागू आहे तोच कायदा त्यांना पण लागू आहे ना, या ह्याच्यावर आम्ही ती पिटिशन फाईल केली. त्यांनी एक म्हणणं होतं की एकदा जातीन्याय जनगणना होऊन जाऊ दे आणि त्या जातीन्याय जनगणनेच्या माध्यमातून तुम्ही ऍक्च्युअल जाती किती आहेत आणि काय आहेत, काय कॉन्स्टिट्युशनल व्हायोलेशन झाले हे सगळं चेक करून हे करा. मग त्या स्टेप बाय स्टेप काही गोष्टी घडत गेल्या. आता परवा तारीख होती आमची, त्या तारखेला कोर्टाने सांगितलं की तुम्ही गडबड करताय, तुमचं मॅटर आम्ही डिसमिस करतोय आणि तुम्ही इंटरव्हेन्शन करा.
बर.
म्हणजे जिथं मी मेन PIL आहे माझ्या नावानं, ती PIL रद्द करा आणि दुसऱ्याच्या मॅटरमध्ये जाऊन तुम्ही हस्तक्षेप याचिका करता, अशा प्रकारची एक चमत्कारिक ऑर्डर कोर्टाने दिल्या. पण आम्ही ऑलरेडी ते पिटिशन सुप्रीम कोर्टात ट्रान्सफरसाठी ऑलरेडी आमची सगळी तयारी चालू होती. त्यामुळे ही ऑर्डर आमच्यासाठी गॉड गिफ्टच आहे. कारण किमान आम्हाला जिथं हवेत तीर मारायचं होतं तिथं आता आमचं टार्गेट फिक्स आहे की बाबा ही ऑर्डर आहे, ही ऑर्डर आम्ही चॅलेंज करतोय. त्यामुळं त्याचा पण विषय नाहीये. पण आजही माझं म्हणणं आहे की प्रस्थापित विरुद्ध विस्थापितच ही लढाई आहे. संविधानानं दिलेल्या अधिकारात आणि कायद्याच्या चौकटीतच ती लढली पाहिजे. याला जातीय रंग देणं हे फक्त राजकीय लोकांचं काम आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी काही पेड लोक तयार करतात आणि त्याच्या आधारे ती लोक बोलत राहतात. मुद्द्याची लढाई मुद्द्यानंच झाली पाहिजे.
मग आत्ता हे जे तुम्हाला डिसिजन आलं कालचं, तर त्याच्यामध्ये सरकार कुठेतरी हस्तक्षेप करते असं वाटतंय?
सरकार म्हणजे एजींचं म्हणणं होतं की 2018ला, आता बघा मागच्या तारखेला एजीनी सांगितलं की यातल्या एकानेही आयोगासमोर फेरसर्वेक्षणाची मागणी केली नाही, त्यामुळे याचिका डिसमिस करा.
बर.
त्यावेळी आम्ही कोर्टात रिप्रेझेंट केलं की बाबा प्रशांत भोसले या नावानं मी स्टेट बॅकवर्ड समोर अपिअर झालोय, नॅशनल बॅकवर्ड समोर अपिअर झालोय. माझ्या पिटिशनचा नंबर टाकून राज्य मागासवर्गीय आयोगानं फेरसर्वेक्षणासाठी 350 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. मी त्या केस चालू असताना माहिती अधिकारात जी माहिती घेतली त्या सगळे रिपोर्ट वगैरे घेऊन ऑलरेडी कोर्टात सबमिट केलेत की 1994ला 23 मार्च 1994चा जो GR काढला तो 92 नंतरचा आहे, इंदिरा साहनीच्या निकालानंतर. म्हणजे तो GR काढताना इंदिरा साहनी फॉलो करायला पाहिजे होतं, पण ते फॉलो केलं गेलेलं नाहीये. आयोगाने लेखी दिलेलं आहे 23 मार्च 1994चा शासन निर्णय किंवा शासन स्तरावर निर्णय घेण्यात आल्यामुळे त्याचा कुठलाही इम्पेरिकल डेटा आमच्याकडे नाही.
नाहीये.
1995ला जाती कशा ऍड झाल्या त्याचा इम्पेरिकल डेटा आमच्याकडे नाहीये. सेक्शन 11 प्रमाणे प्रत्येक 10 वर्षांनी फेरसर्वेक्षण व्हायला पाहिजे असं महाराष्ट्र सरकारचा कायदा सांगतोय, त्याचं आम्ही पालन केलेलं नाही, त्यामुळे आमच्याकडे इम्पेरिकल डेटा नाही. हे सगळं लेखी आयोगाने दिलेलं आहे आणि ते आपण ऑलरेडी कोर्टात सबमिट केलेलं आहे.
ओके.
मग एजींचं म्हणणं काय आहे की 2018ची याचिका, पण 2018 जी याचिका होती ती माझी याचिका हिअरिंगला येऊन फायनल स्टेजला पोहोचेपर्यंत साधा अर्ज सुद्धा त्या लोकांनी टाकला नव्हता की आमचे मॅटर ऐकून घ्या आणि याच्यामध्ये सिरियस इश्यूज आहेत म्हणून.
बरोबर आहे.
मग ते ठीक आहे ना. शेवटी बघा, 5 वर्षानंतर सुप्रीम कोर्टात जायचं ते आम्हाला ते एक पॉझिटिव्ह ऑपॉर्च्युनिटी असत्या की 10 वर्ष इथं रगडून परत 12व्या वर्षी तिथं कोर्टात जाण्यापेक्षा आज आम्हाला 6 वर्ष आमचा वाचला. ऑलरेडी सेम मॅटर पश्चिम बंगालचं सुप्रीम कोर्टासमोर पेंडिंग आहे. त्या माध्यमातून आम्हाला एक चांगला स्कोप तयार होईल. नसेल तर आम्हाला काही ते इंटरव्हेन्शन करायचा स्कोप आहेच ना, आम्ही थोडीच हरलोय.
बरोबर आहे. आणि तुम्ही आम्हाला आम्हाला म्हणता म्हणजे तुम्ही किती लोकांची टीम आहे आता या सगळ्या केसमध्ये?
यामध्ये बऱ्याच मराठा संघटना आहेत, Mavala, WMO, Maratha business association, म्हणजे हे परत मराठा सेवक समितीचे काही लोक आहेत.
हम्म.
ही टीम म्हणूनच काम चालू आहे. बरं, ह्याच्यामध्ये काही छोट्या जात समूहातली मार्गदर्शक लोक आहेत, काही रिटायर्ड जजेस असतील किंवा वेळोवेळी मदत करणारे काही वकील्स असतील. म्हणजे हे दिसत जरी मी असलो तरी एक टीम म्हणजे प्रत्येकाचं काही ना काही योगदान आहे त्याच्यामध्ये, प्रत्येकाची एक भावना आहे आणि प्रत्येकांचा एक थॉट आहे की बाबा ठीक आहे ना, प्रस्थापित जसे दोस्त आहेत तसे आपण विस्थापित का मित्र होऊ शकत नाही.
हम्म. बरोबर आहे.
मग त्या थिंक टँकला मानणारी जी लोक सोबत येतील त्या सगळ्यांना घेऊन काम करायचा प्रयत्न.
तर मग आता तुम्ही पुढचं पाऊल जे असणार तुमचं सुप्रीम कोर्टात तुम्हाला पे अपील करायचं आहे.
हो,
मग ते कधी करणार तुम्ही मग?
ते आता वेकेशन मध्ये काम चालू होईल. आपल्याकडे दोन्ही ऑप्शन आहेत, हायकोर्टात इंटरव्हेन्शन आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा आपण ते चॅलेंज करू शकतो.
म्हणजे मला असं जेवढं म्हणजे जास्त नॉलेज नाहीये मला, पण तुमच्या बोलण्यात असं जाणवतंय की जर तुम्ही सुप्रीम कोर्टात गेलात तर तुमचा वेळ पण वाचतोय. आणि अशी आता आमच्यातर्फे तुम्हाला एक शुभेच्छा की तुमचा तो वेळ आणखीन कमी हो, तुम्हाला लवकरात लवकर त्या तुमच्या केसचा रिझल्ट लागून मराठा समाजासाठी म्हणा किंवा एकंदरीत सर्व महाराष्ट्रासाठी ते एक चांगलं पाऊल तुम्ही घेऊ शकाल अशी एक इच्छा अपेक्षा व्यक्त करून इथं आपण थांबूयात.
धन्यवाद.